आशा मराठी विद्यालय आणि धर्मण्णा सादुल प्रशाला प्रशालेतील विद्यार्थ्यांनी जिल्हा परिषदेत नंदीध्वज मिरवणूक आणि पालखी मिरवणूक काढून सर्वांची उत्स्फूर्त अशी दाद मिळवली.
BHARAT SHIKSHAN PRASARAK MANDAL संचलित आशा मराठी विद्यालय आणि धर्मण्णा सादुल प्रशाला यांच्या संयुक्त विद्यमानं मंगळवारी जिल्हा परिषदेत ग्रामदैवत शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर यात्रेच्या पार्श्वभूमीवर विद्यार्थ्यांनी बाराबंदी पोशाखात श्री शिवयोगी सिद्धरामेश्वरांच्या नंदीध्वजाची आणि पालखीची मोठ्या उत्साहात मिरवणूक काढली. हर्र बोला हरच्या जयघोषानं अवघा जिल्हा परिषद परिसर दुमदुमून गेला. विद्यार्थ्यांच्या या मिरवणुकीनं सर्वांचंच लक्ष वेधलं आणि प्रत्येकाचीच उत्स्फूर्त दाद मिळवली. दरम्यान मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाळे यांच्या हस्ते या मिरवणुकीचं स्वागत करण्यात आलं. या प्रसंगी उपमुख्य कार्यकारी अधिकारी महेश पाटील, गट शिक्षण अधिकारी सिद्धेश्वर निंबर्गी, बापूसाहेब जमादार, लेखाधिकारी डॉक्टर वैभव राऊत, संस्थेचे अध्यक्ष हरुण पठाण, आसिफ पठाण, मुख्याध्यापिका तस्लिमा बानू पठाण, आफरीन सय्यद, अशोक बाके, आरबी शेख, तबस्सुम सय्यद आदींसह शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची उपस्थिती होती. या उपक्रमाचं मनीषा आव्हाळे यांनी मनापासून कौतुक केलं. विद्यार्थ्यांच्या सादरीकरणाला त्यांनी चांगलीच दाद दिली. यावेळी त्यांचा संस्थेच्या वतीनं सत्कार करण्यात आला. दरम्यान संस्थेचे अध्यक्ष हरुण पठाण, गटशिक्षणाधिकारी सिद्धेश्वर निंबर्गे यांनी या उपक्रमाबद्दल अधिक माहिती दिली.
आणि आपली शाळा दरवर्षी सर्वधर्मीय कार्यक्रम हे करतात. बारा तेरा वर्षापासून हे आपल्या सिद्धेश्वर यात्राची मिरवणूक या यावेळी आमचे निंबर्गी साहेब, जमादार साहेब आणि शिक्षणाधिकारी जावीर साहेब सगळे म्हणले की तुम्ही भेट द्या जिल्हा परिषदला. त्यामुळे मी आज प्रथम शिवसाहेबांच्या आदेशानुसार आम्ही शिव मॅडमच्या आदेशानुसार आम्ही इथं आलो आणि मला पण अल्पसंख्याक संस्था असल्यामुळे मला पण फार आनंद झाला की सिद्धेश्वर महाराज सर्वधर्मीय असल्यामुळे आम्हाला हे काठी ध्वज घेऊन आले. त्याबद्दल मी शिव साहेब, शिक्षणाधिकारी, गट शिक्षणाधिकारी सगळ्यांचा आभार मानून.
यावर्षी त्यांना जिल्हा परिषदेमध्ये सादर करण्याची संधी मिळालेली आहे.
विद्यार्थ्यांनी अगदी सुरेख असा हुबेहूब प्रतीक सिद्धेश्वर यात्रेची काही स्वरूप इथं आपल्याला दर्शन घडवलेलं आहे. सर्व संस्थेला, शाळेला, सर्व शिक्षकांना खूप खूप धन्यवाद, शुभेच्छा. विद्यार्थ्यांमध्ये निश्चितच सांस्कृतिक गुण जोपासण्यासाठी हा उपक्रम उपयोगी ठरणार आहे.